लक्ष्मी निवास मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता पद्मावतीने लक्ष्मी निवासमधल्या सगळ्या माणसांना घराच्या बाहेर काढलेलं असतं. पद्मावतीची अट असते जी की अहिल्या आणि लक्ष्मी मान्य करायला तयार नाहीत. त्याच्यामुळे नाही त्याच्यामुळे पद्मावतीने आता घरातल्या सगळ्या लोकांना बाहेर काढलेलं असतं आणि सगळे मिळून आता जयंतच्या घरी राहायला आलेले असतात. इकडे जयंत प्रचंड चिडलेला असतो आदित्यवर. त्याला वाटत असतं की आदित्य हा जान्हवीच्या मागे मागे करत आहे आणि त्याचा त्याला प्रचंड त्रास होत आहे. त्यानंतर जयंतने आदित्य आणि सिद्धूवर खूप खतरनाक असा हल्ला केलेला असतो, ज्यामधून ते दोघं सुखरूप वाचलेले असतात आणि याचासुद्धा राग जयंतला आलेला असतो. त्यानंतर जयंतने आता जान्हवीला बेडरूममध्ये बोलवून घेतलेलं आहे आणि तो म्हणतोय की मला आदित्यचं वागणं अजिबात आवडत नाही, तू सुद्धा त्याला साथ देते आहेस. आणि मग जयंत म्हणतो इथेच ह्याच केसांना इथेच आदित्यने तुला किस केलं होतं ना. आणि मग जयंत कात्री घेऊन जान्हवीचे तेवढे केस कापून टाकतोय आणि जान्हू हे सगळं मानसिक धक्का हा जान्हवीला सहन झालेला नाही आहे. जान्हवी मोठ्या मोठ्याने रडत असते, परंतु जयंतला अजिबात जान्हवीची दया येत नाही. इकडे आता आदित्य सिद्धूला म्हणतोय की आपल्यावर हा भ्याड हल्ला कोणी केला होता ते आपल्याला शोधून काढावंच लागेल. त्यानंतर आदित्य म्हणतोय की मी तिथलं C C T V footage check केलेलं आहे आणि माझ्यापर्यंत ते फुटेज मिळालेलं आहे. आता मला खरा गुन्हेगार, खरा चोर कोण आहे ते कळालेलं आहे. आणि प्रीतम त्याचं नाव विचारतोय, त्याचा चेहरा त्याने छत्री घेऊन झाकलेला असतो आणि जो असतो जयंत. काय आदित्य जयंतपर्यंत पोहोचेल का? आणि सिद्धूसुद्धा मग जयंतला अजिबात सोडणार नाही आहे. इकडे आता लक्ष्मी आणि अहिल्या काय पद्मावतीची अट मान्य करतील का, की पद्मावतीला डान्स कॉम्पिटिशन घ्यायचं आहे आणि ज्यामध्ये डान्स तिने मंगळागौरीचा चॉईस केलेला आहे. पद्मावती म्हणते की आपल्याकडं नाही म्हणायला जागाच नाही आहे, तुला माझी अट मान्यच करावं लागेल, नाहीतर मी तुला बेघर करून टाकेल. आणि त्यासाठी तिने एक दिवसाची मुदत वाढवून दिलेली असते. काय आता अहिल्या आणि लक्ष्मी मिळून कोणता निर्णय घेणार हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.